Madha मतदारसंघाचा आमदार बबनराव शिंदेंचा बालेकिल्ला अभिजित पाटलांनी मारला आहे. आमदार बबनराव शिंदेंची 30 वर्षाची राजकीय सत्ता संपुष्टात आली असून शरद पवार गटाचे अभिजित पाटील विजयी झाले आहेत. आमदार शिंदेंचे पुत्र रणजितसिंह शिंदे महायुतीच्या मिनल साठेंना दारुण पराभव पत्करावा लागलाय. 30 वर्ष सलग आमदार राहिलेल्या बबनराव शिंदेंसाठी माढ्याचा पराभव हा मोठा धक्का मानला जात असून मुलाला निवडून आणण्यात वडिलांना मात्र सपशेल अपयश आलंय. माढा तालुक्यातील समाविष्ट असलेल्या 78 गावात देखील अभिजित पाटील यांनी मिळवलेला प्रतिसाद यामुळं या गावात त्यांना मताधिक्य मिळालं नसलं तरी त्यांनी रणजितसिंह शिंदे यांना केवळ 521 मताच्या मताधिक्यावर सीमित ठेवण्यात यश मिळवलंय. सकाळी 8 वाजता कुर्डुवाडी येथील वखार महामंडळाच्या गोदामात मतमोजणी सुरू झाली. सुरुवातीला अभिजित पाटील यांच्यापेक्षा कमी मतांच्या फरकानं रणजितसिंह शिंदे हे आघाडीवर होते. ही कमी मताची मिळत असलेलं मताधिक्य मतमोजणीच्या 13व्या फेरीपर्यंत कायम होतं. मात्र विजयानंतर नवनिर्वाचित आमदार अभिजित पाटील यांच्या समर्थकांनी मतमोजणीच्या ठिकाणाहून माढ्यापर्यंत जल्लोष करत विजयी मिरवणूक काढली. माढा विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अभिजित पाटील हे 30,621 मताधिक्य घेऊन विजयी झाले आहेत. त्यांनी अपक्ष उमेदवार रणजित शिंदेंचा व महायुतीच्या अजित पवार गटाच्या उमेदवार मिनल साठे यांचा दारुण पराभव केलाय. अभिजित पाटील यांना 1,36,559 मतं मिळाली आहेत. अपक्ष रणजितसिंह शिंदेंना 1,05,938 तर मिनल साठेंना केवळ 13,381 इतकी मतं मिळाली. पोस्टल मतांमध्ये अभिजित पाटील यांना 250 मतांची आघाडी मिळाली. माढा विधानसभेसाठी 76% इतकं मतदान झालं होतं. 2,67,000 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. मतमोजणीस सुरुवात झाल्यानंतर प्रथमतः माढा तालुक्यातील 78 गावांची मोजणी झाली. यामध्ये रांजणीपासून मोडनिंब व बैरागवाडीपर्यंतच्या गावात शिंदेंचा असणारा प्रभाव मतदानातून संपुष्टात आल्याचं चित्र आलं. अभिजित पाटील यांनी माढा तालुक्यातील 78 गावात रणजित शिंदेंना बरोबरीत रोखल्याचं मतमोजणीच्या माध्यमातून निदर्शनास आलं.